मंत्री नितेश राणे यांचं पडेल कॅन्टीन इथं अगदी थोड्या वेळातच आगमन होणार आहे. पडेल कॅन्टीन इथं त्यांच्या भव्यदिव्य स्वागत आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या सोबतीनं पदाधिकारी आहेत. राणेसाहेब, काय आपण सांगाल, कशा पद्धतीने एकूणच नियोजन केलं आणि साहेबांच्या आगमनाची उत्सुकता किती शिगेला पोचली?
निश्चितच या ठिकाणी आज फार मोठा जल्लोष या ठिकाणी होणार आहे, कारण नितेश राणे साहेबांना जे मंत्रिपद मिळाले ते प्रामुख्याने या विभागाचा, या भागाचा योग्य असा विकास व्हावा, बंदरे विकास ह्या जो विषय मत्स्य व्यवसाय हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि त्याच्याकरता त्यांनी त्यांचं जे नियोजन आहे ते निश्चितपणाने ते चांगल्या पद्धतीने इथे वापरतील आणि अंमलबजावणी करतील आणि ह्या भागाचा कायापालट करतील. हा जो अभूतपूर्व जो विजय मिळालेला आहे या महाराष्ट्र शासनाच्या युती सरकारला, त्याच्यामध्ये जरी लेक लाडकी, लाडकी लेक या लाडकी बहीण किंवा अन्य ज्या योजना उत्तम प्रकाराने या शासनाने राबवल्या, त्याचबरोबर हिंदुइझमचा जो नारा नितेश राणे साहेबांनी अगदी सध्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या सल्ल्याने जो राबवला थेटपणाने, त्याचा निश्चितपणाने हिंदुइझमचासुद्धा ह्या अभूतपूर्व यशामध्ये सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून या सगळ्या ह्या मंत्रिपदाला आणि सगळ्या एकूण sindhudurgच्या विकासाला फार मोठी चालना मिळेल. राणेसाहेबांनी नारायण राणे साहेबांनंतर जो काही विकास अगदी पाया नारायण राणे साहेबांनी या जिल्ह्याचा विकासाचा निश्चितच घातला, त्याचा कळस निश्चितच हे आत्ताचे विद्यमान मंत्री नितेशजी राणेसाहेब हे घालतील, याचा आम्हाला पूर्ण करतील, कळस पूर्ण करतील याची आम्हाला निश्चितच खात्री आहे. आणि म्हणून हा जल्लोष या जनतेमध्ये आहे असं. आणि अशा या सगळ्या उपक्रमाला निश्चितच शुभेच्छा हे जनतेच्या मिळणार आहेत, राणेसाहेबांना शुभेच्छा मिळतील आणि या जनतेचा विकास भरभराटी होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. हां,
खरं तर राणेसाहेब, हिंदूंचा गब्बर sindhudurgaत येत आहेत आणि देवगड kankavli vaibhavwadi या विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर सत्तेतला मंत्री हे पहिल्यांदा देवगडला मिळतंय, त्याबाबत काय सांगाल?
होय, नाही, निश्चितच या देवगडला आत्तापर्यंतच्या एकूण ह्याच्यामध्ये देवगडला मंत्रिपद मिळालेलं नव्हतं, ते नितेश साहेबांच्या माध्यमातून आपल्याला मंत्रिपद मिळतं आहे. आणि हे तळागाळातला विकास जो करायचा आहे त्यांच्याकडे बाळकडूच आहे. राणेसाहेबांचं, मोठ्या साहेबांचं जे त्यांना शिक्षण आहे त्याच्यामध्ये निश्चितपणाने त्यांना बाळकडू मिळालेला आहे आणि त्याचा वापर पुरेपूर ते करतील.
गेल्या 2 टर्ममध्ये निश्चितच विकासाचा जो एक झंझावात आहे, तळागाळातल्या विकासाचा झंझावात त्यांनी निश्चितच केला आहे. आणि याच्या पुढे त्यांचं व्हिजन, काल आम्ही त्यांना समक्ष भेटलो असताना ते जे व्हिजन आहे ते निश्चित जर या ठिकाणी निश्चितपणाने यशाला येईल अशी माझी खात्री आहे. आणि ते आलं तर या भागाचा कायापालट होल्याशिवाय राहणार नाही अशी माझी धारणा आहे.
मंत्री नितेश राणे यांच्या मंत्रिपदामुळे संपूर्ण कोकण पट्ट्याचा कायापालट होईल असा विश्वास एकूणच मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं व्यक्त केला जातोय. साईनाथ गावकर, kokanshahi, पडेल.